पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण रोग, आजार आणि अस्वस्थपणा यांच्या डेफिनेशन पाहिल्या, सोबत त्याच्या आपण चिन्हे, लक्षणे पाहिलेले आहेत. ओके, या व्हिडिओमध्ये रोगाचे प्रकार आणि त्यांची व्याख्या पाहणार आहोत. आता हा जो चार्ट आहे शंभर टक्के यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. ओके, त्याच्यामुळं एक प्रश्न आला तर त्याला आपण अनुषंगानं एकदम प्रॉपर तिथं मांडणी करून घेत आहोत. रोगाचे प्रकार बघा, कालावधीनुसार रोगांचे प्रकार जुनाट रोग आणि तीव्र रोग असे प्रकार पडतात. जुनाट रोग म्हणजे जे ज्या रोगाचा कालावधी हा जास्त असतो किंवा काही वेळेस ते संपूर्ण आयुष्यभर राहतात आणि बरा होत नाही. ओके, आयुष्यभर बरा होत नाही. आता समजा मधुमेह झाला, टी बी टी बी आता हु दुरुस्त होतो जर योग्य उपचार वेळेत आणि न थांबता जर केला, म्हणजे गॅप न पडता जर एकदा टी बी झालं, तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट घेतली सहा महिने तर टी बी बरा होतो. परंतु अर्धवट जर टी बी घेतलात तर औषधाला प्रतिकार करणारं टी बी हा होत असतो आणि तो रिकवर होणारा नसतो. ओके, शुगर, कर कॅन्सर हे देखील जुनाट रोग आहेत आणि जास्त कालावधीसाठी राहतात. त्यानंतर तीव्र रोग जे असतात ह्यांचा कालावधी हा कमी असतो, त्यांना तीव्र रोग म्हणतात आणि हे रोग लवकर बरे होतात. जसे आपण सर्दी सर्दी झाल्यानंतर दोन तीन दिवसात ते रिकवर होत असते. त्यानंतर रोगांच्या व्याप्तीनुसार रोगांचे प्रकार एंडेमिक, एपिडेमिक आणि पॅन्डेमिक. आता हे तिन्ही शब्द तुम्हाला कोविडच्या काळामध्ये खूप ऐकण्यात आलेले असतील. ओके, संदर्भात त्याची माहिती देणारच आहे. बरं, प्रदेशनिष्ठ एंडेमिक diseases हा रोग विशिष्ट भागातील मोजक्या लोकांना अचानकपणे उद्भवल्याचे आढळून येतो. नावावरूनच लक्षात येते की ती ही रोग हे विशिष्ट प्रदेशात जास्त प्रमाणात प्रादुर्भाव करत असतात, बरोबर. आता हत्ती रोग जो आहे ज्याला इंग्रजीमध्ये फायलेरी फायलेरियासिस असं म्हणतात, तो आजार केरळ राज्यातील तीन जिल्ह्यात जास्त प्रमाणात आढळून येतो. त्यामध्ये कोट्टायम, अल्लापुझा, एर्नाकुलम असे हे तीन जिल्ह्यात जिथं ते हत्तीरोग जे आहे एंडेमिक डिसीज म्हणून ओळखलं जातं. गॉयटर गलगंड हा प्रामुख्याने उत्तरेकडील डोंगराळ भागात मोठ्या प्रमाणात आढळून येतो. यावर प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर व्यापक रोग जे आहेत एपिडेमिक diseases, व्यापक रोग म्हणजे जे साथीचे आजार आहेत, याचा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जो आहे तो प्रसार होत असतो आणि त्याचा माणसावर एक साईड इफेक्ट होतो किंवा विपरीत परिणाम देखील होत असतो. त्यांना रोगांना एपिडेमिक डिसीज म्हणतात. जसं क्षयरोग, सार्स, मलेरिया, प्लेग, टायफॉइड. यात्रेच्या वेळीस पसरण्याची शक्यता ह्या आजारांची असते. ओके, आता व्यापक रोग खालीलपैकी कोणता आहे कोणता नाही असा प्रश्न तुम्हाला येत असतो, तर त्यामुळे ते लक्षात ठेवा. कन्सेप्ट क्लिअर झाल्यावर तुम्हाला ते बाकीच्या गोष्टी लक्षात राहतील. आता सार्वत्रिक रोग, सार्वदेशिक रोग, पॅन्डेमिक डिसीज हे रोग संपूर्ण जगभर पसरलेले असतात, त्यांना सार्वदेशिक रोग असे म्हणतात. कोविड नाईन्टीन तुम्हाला मी सांगितलंच होतं की हेच नाव येईलच ते. एड्स आहे, स्वाईन फ्लू आहे, प्लेग आहे, पोलिओ. ओके, अशा प्रकारे कंटेजियस diseases, संपर्कातून होणारे आजार, एकमेकाच्या संपर्कामुळे जे होणारे आजार असतात त्याला संपर्कजन्य रोग म्हणतात. खरूज, कांजण्या, गजकर्ण, नायटा. यावर हे सगळे पॉईंट्स आहे ना महत्त्वाचे आहेत आणि यावर प्रश्न कुठल्या तरी एका परीक्षेला तरी शंभर टक्के आलेला आहे. ते पी वाय क्यू सेशनमध्ये तुम्हाला शंभर टक्के ह्याचे प्रश्न आलेले तुम्हाला मी त्यावेळेस आठवण करून देईल. ओके, आता थेरी पूर्ण करून घेऊया आपण. रोगाच्या कारणावर आधारित रोगांचे प्रकार. संक्रामक रोग, यावर देखील प्रश्न आले, संक्रामक खालीलपैकी कोणता रोगा रोग आहे किंवा नाही. ओके, आणि असंक्रामक रोग. संक्रामक म्हणजे वाहकामुळे रोगजंतूमुळे होणाऱ्या रोगांना संसर्गजन्य किंवा संक्रामक रोग म्हणतात. आपल्या सिलेबसला जो दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला सिलेबसमध्ये संसर्गजन्य, असंसर्गजन्य अशा प्रकारच्या आजाराचीच नावं दिलेली आहेत, बरोबर. त्यामुळे साहजिकच समजून घ्या की या नावावरून हा टॉपिक महत्त्वाचा आहे. एकदा कन्सेप्ट क्लिअर झाल्यावरच तुम्हाला इतर गोष्टी क्लिअर होतील. आणि एवढं बी काही नाही मी सांगण्यासारखं, तुम्ही एकदा दोनदा रिडिंग केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होऊन जातील. आता संक्रामक वाहकामुळे रोगजंतूमुळे होणाऱ्या रोगांना संसर्गजन्य किंवा संक्रामक रोग म्हणतात. आता संक्रामक रोग जे आहेत त्याचे जे कारणे आहेत म्हणजे त्याचे माध्यम आहेत ते आहे हवा, पाणी, अन्न आणि लैंगिक संबंध. ओके, संक्रमणावर आधारित पुढील तीन प्रकार पडतात. त्यामध्ये साथीचा आजार आहे. हवामानातील विशिष्ट बदलामुळे, दूषित पाण्यामुळे एकाच वेळी अनेक रोगांना एकच रोग होतो, या साथीचे रोग म्हणतात. त्यामध्ये हगवण आहे, इन्फ्लुएन्झा आहे, कॉलरा आहे, डोळे येणे, विषमज्वर होतात. समजा शाळेत एखाद्या पोराला डोळे आले तर आपण त्या मुलाला शाळेत येऊ देत नाही. ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेसची गोष्ट सांगतो की डोळे आल्यानंतर दोन दिवस त्याला रेस्ट करायला लावलं जातं. संपर्कजन्य म्हणजे संपर्कात कंटेजियस डिसीज, जे रोगाच्या शरीरातील जंतूच्या संपर्कामुळे किंवा स्पर्शामुळे इतरांना होतात त्याला संपर्कजन्य रोग म्हणतात. यामध्ये सगळ्यात जे फेमस आहे कुष्ठरोग. सध्या म्हणजे कुष्ठरोगाचा सर्वे देखील होत असतो. इसब आहे, गजकर्ण, नाईट आहे, खरूज आहे. ओके, संसर्गजन्य रोग communicable diseases, सततच्या सहवासाने रोगाच्या शरीरातील रोगजंतूचा हवेमार्फत निरोगी व्यक्तीमध्ये प्रादुर्भाव होतो, अशा रो रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. त्यामध्ये टी बी, इन्फ्लुएन्झा आहे. ओके, रोगजंतूच्या प्रकारानुसार रोग, जीवाणूजन्य रोग, विषाणूजन्य रोग, कवके, आदिजीव, कृमी यांचं सगळं सविस्तरच प्रकरण आपण खाली तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहोत आणि पी डी एफ नोट्स देखील हे आपल्या ह्याच्यामध्ये आहेत. ह्या पी पी टीच्या पी पी टीपेक्षा चांगल्या पद्धतीने मांडणी करून आपण टर्निंग पॉईंट्स आरोग्यसेवक मेंटरशिप प्रोग्राममध्ये ते दिलेलं आहे. वन फोर्टी नाईन फी आहे आणि एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा हा संपर्क क्रमांक आहे, ज्यावर तुम्हाला व्हॉट्सअप काही शंका असतील तर विचारू शकता. Okay, turning points app download करा, काही अडचण नाही. अडचण आली तर नंबर दिलेला आहे. रोगांची कारणे, रोगांची कारणे या संदर्भात चार सिद्धांत क्रमाने अभ्यासणे गरजेचे आहेत. पहिला सिद्धांत आहे जंतूपासून रोगोद्भव, दुसरा सिद्धांत क्रॉचचे गृह गृहीतक आणि तिसरा सिद्धांत आहे साथीचे रोगविषयक त्रिक आणि चौथा सिद्धांत आहे बहुघटकीय कारकता आणि कारकतेचे जाल. आता हे चार्टमध्ये द्यायचं कारण हे जे साथीचे रोगविषयक त्रिक आहे त्यावर प्रश्न आलेला आहे. जंतूपासून रोगोद्भव हा देखील सिद्धांतावर प्रश्न विचारलेला आहे. कॉचचे गृहीतक यावर देखील प्रश्न विचारलेला आहे. चौथ्या सिद्धांतावर प्रश्न आलेला नाही, परंतु ते माहिती असणं आवश्यक आहे. ओके, त्यानंतर जंतूपासून रोगोद्भव नाव वाचूनच तुमच्या लक्षात आलं असेल की ह्यांचं नाव आलेलं आहे. तुमच्या परीक्षेला ज्यावेळेस तुम्ही आता दोन चार वेळेस पुस्तक वाचलं असेल किंवा पी वाय क्यू सोडवले असेल त्यावरून तुमच्या लक्षात येईल. अठराशे त्र्याहत्तर साली लुई पाश्चरने रोगांच्या बाबतीत स्वयंप्रेरित जीवनिर्मिती स्पॉन्टेनियस जनरेशन हा सिद्धांत अमान्य केला आणि हवेतूनच जीवाणू असतात हे त्यांनी दाखवून दिले. त्यापासून रोगोद्भव जर्म थिअरी ऑफ डिसीज हा नवा सिद्धांत आला आणि ते मांडले लुई पाश्चर यांनी. कॉचचे गृहीतक काय होते ते देखील समजून घ्या. अठराशे सत्याहत्तरमध्ये रॉबर्ट कॉच यांनी काळपुळी हा रोग जीवाणूपासून होतो हे दाखवून दिले. यामुळे जंतूपासून रोगोद्भव हा सिद्धांताला पुष्टी मिळाली आहे. जंतूपासून रोगोद्भव हा लुई पाश्चरनं सांगितलं की बा हा स्वयंप्रेरित जीवनिर्मिती हा सिद्धांत अमान्य केला, हवेतून हवेतच जीवाणू असतात आणि हे त्यांनी दाखवून दिलं. रॉबर्ट कॉचने काळीपुळी हा रोग जीवाणूपासून होतो हे त्यांनी दाखवून दिलं आणि जे लुई पाश्चरनं जो सिद्धांत मांडला होता जंतूपासून रोगोद्भव त्याला कन्फर्मेशन मिळालं. रोग आणि त्याचे कारण हे कॉचचे गृहीतक आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे हे पॉईंट जे आहे, गृहीतक काय आहे, कॉचचं गृहीतक काय आहे, रोग आणि त्याचे रोग आणि त्याचं कारण. ओके, रोग मानव रोग इथं लिहिलेलं आहे बघा, रोगकारक मानव आणि रोग. रोगकारक कंटेंट असेल, घटक असेल, मानवाला होतो पुन्हा रोग. ओके, साथचे रोगविषयक त्रिक हा चार्ट तुम्हाला लक्षात ठेवण्याचा गरज आहे, इम्पॉर्टंट आहे. दोन वेळेस यावर प्रश्न पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनला गेलेला आहे, सगळे गेलेले आहेत, त्यामुळेच आपण मांडणी करून तुम्हाला तिथं दिलेलं आहे. ओके, आरोग्य विभाग तांत्रिक डायरी पुस्तक घ्या, त्यात सगळं तुम्हाला कव्हर होईल, हे थिअरी वगैरे सगळ्या गोष्टी तिथं तुम्हाला मिळूनच जाईल. ओके, ठीक आहे. काही जणांना पुस्तक आवडतं, काही जणांना व्हिडिओ, तुम्ही दोन्ही मार्फत तुमचं काय नोकरी फिक्स करून घ्या. आता संकल्पना निर्मिती, जरी जंतूपासून रोगोद्भव ही क्रांतिकारी संकल्पना होती तरी आता असे मान्य केले जाते की रोग हा फक्त एकाच रोगकारकाने क्वचित होतो, पण तो अनेक घटकावर अवलंबून असतो, बरोबर. आणि यातूनच रोग साथीच्या रोगविषयक त्रिक निर्माण झालं. त्याला कारक, पोषिता, पर्यावरण अशा मूलभूत घटकांचा अंतर्भाव असलेली विस्तृत संकल्पना उदयास आली. आणि हे चार्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं, पर्यावरण कारक पोषिता. ओके, कारक पोषिता पर्यावरण असे रोगकारकांचे वर्गीकरण करता येते. या तिन्ही घटकांना साथीचे रोगविषयक त्रिक एपिडेमॉलॉजिकल ट्राईड असे समजलं जातं. स्टार करा, पुन्हा एकदा सांगतो, हे त्रिक लक्षात पाहिजे. त्यानंतर बहुघटकीय कारकता आणि कारकतेचे जाल.
या संदर्भात या संदर्भात जो आपला टॉपिक आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कारण पुढचे देखील आपण व्हिडिओ बनवतो दहा ते बारा मिनिटामध्ये, अननेसेसरी चॅटिंग किंवा गप्पा न मारता. त्यामुळे इतर लोक वीस मिनिटाचा बनवत असतील परंतु त्यात गप्पा दुसऱ्या असतात. ओके, त्यामुळं त्याचं काही नाही, महत्त्वाचं पॉईंट होतील, दहा ते बारा मिनिटाचा व्हिडिओ होईल आणि त्या हिशोबानं तुमचं कॉन्सन्ट्रेशन देखील टिकून राहील. आणि स्टेप बाय स्टेप जे आहेत कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय पुढे अभ्यास करायचा नाही, कारण महत्त्वाच्या पॉईंटवर आपण फोकस करतो त्यावेळेस ते पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन असतो, त्यामुळे त्यावेळेस जरा तिथं लक्ष द्या. ओके, यूट्यूबवर देखील आणि आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये देखील हे व्हिडिओ अपलोड होत आहेत. ओके, काही शंका असेल तर हा संपर्क क्रमांक आहे. ओके, किंवा टेलिग्राम I D तर तुम्हाला पब्लिक केलेलीच आहे. ओके, व्हिडिओ आला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.